नमस्कार. मनस्पर्शी साहित्य, क्रीडा व कला प्रतिष्ठान आयोजित नवरात्रीचे नऊ रंग या विशेष उपक्रमात मी उज्वला सहस्रबुद्धे आठोळी सादर करत आहे. आज 24 सप्टेंबर 2025, नवरात्राची तिसरी माळ. चंद्रघंटा. नीलकांती चंद्रघंटा नीलवर्णी तू शारदा, नीलकांती चंद्रघंटा नीलवर्णी तू शारदा, तुझ्या रूपात मिळू दे मज सौख्य अन संपदा, तुझ्या रूपात मिळू दे मज सौख्य अन संपदा. रूप ते आकाशासम व्यापसी तू भवताल, रूप ते आकाशासम व्यापसी तू भवताल, कोणत्याही रंगात तू दिसशी मला विशाल, कोणत्याही रंगात तू दिसशी मला विशाल. माझी आठोळी आवडली असल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.